आज आपण इयत्ता आठवी गणित भाग एक मधील सरावसंच चौदा पॉईंट एक सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच चौदा पॉईंट एक सोडवू. या सराव संचामधील पहिला प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवला आहे. आता आपण प्रश्न दुसरा बघू. समीर रावांनी एका पतपेढीतून दसा दशे बारा दराने तीन वर्षासाठी बारा हजार पाचशे रुपये कर्ज घेतले, तर त्यांना तिसऱ्या वर्षाअखेर चक्रवाढ व्याज आकारणीने एकूण किती रुपये परतफेड करावी लागेल? आपल्याला उदाहरणात दर दिलेला आहे बारा, मुदत आहे तीन वर्ष आणि मुद्दल आहे बारा हजार पाचशे. या दिलेल्या उदाहरणात दिलेल्या बाबी आहेत. आपण अगोदर या दिलेल्या बाबी लिहून घेऊ. उदाहरणात दिलेल्या बाबी आपण लिहून घेतल्या. मुद्दल बरोबर बारा हजार पाचशे, दर आहे बारा आणि मुदत आहे तीन वर्ष. त्यांना एकूण किती परतफेड करावी लागेल हे आपल्याला विचारले, म्हणजे आपल्याला रास काढावी लागेल. मग रास म्हणजे काय? चक्रवाढ व्याज आणि मुद्दल म्हणजेच रास, म्हणजे चक्रवाढ व्याज आणि मुद्दल मिळून रास तयार होते. मग आपण रासचं सूत्र लिहून घेऊ. रासचं सूत्र आहे रास बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन वा घात. यामध्ये ए म्हणजे रास, पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे मुदत. आता आपण यामध्ये किमती भरू. ए बरोबर मुद्दल आहे बारा हजार पाचशे कंसात एक अधिक दर आहे बारा छेद शंभर आणि कंसाचा तिसरा घातांक, म्हणजे मुदत आहे तीन वर्ष म्हणून कंसाचा तिसरा घातांक. आता एक अधिक बारा छेद शंभर यांची बेरीज केव्हा होईल? जेव्हा त्यांचा छेद समान असेल. मग छेद समान करून घेण्यासाठी आता एकचा छेद काहीच नाही म्हणजे एकच असतो. मग छेद समान करण्यासाठी शंभरने छेदाला छेदाला गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. म्हणून ए बरोबर बारा हजार पाचशे कंसात शंभर अधिक बारा छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. आता बारा हजार पाचशे आणि कंस यामध्ये कोणतंही चिन्ह नाही म्हणजे ते गुणाकाराचं चिन्ह असतं. म्हणून ए बरोबर बारा हजार पाचशे कंसात शंभर अधिक बारा एकशे बारा होईल. मग एकशे बारा छेद शंभरचा तिसरा घातांक. म्हणून ए बरोबर बारा हजार पाचशे गुणिले एकशे बारा छेद शंभर गुणिले एकशे बारा छेद शंभर गुणिले एकशे बारा छेद शंभर, कारण एकशे बारा छेद शंभरचा तिसरा घातांक आहे म्हणून त्याचा तीन वेळा गुणाकार करायचा. आता याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य निघून जातील. त्यानंतर पंचवीसने एकशे पंचवीसला आणि छेदस्थानच्या शंभरला भाग जाईल. पंचवीस चोक शंभर आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. आता पाचने छेदस्थानच्या शंभरला भाग जाईल.
वीसा पाचा शंभर. त्यानंतर चारने एकशे बाराला भाग जाईल. त्यानंतर आता अठ्ठावीस आणि वीसला दोनने भाग जाईल. बेदाय वीस आणि चौदा दोने अठ्ठावीस. आता अंशस्थानी काय राहिलं? एकशे बारा गुणुले चौदा गुणुले एकशे बारा आणि छेदस्थानी दहा. म्हणून ए बरोबर एकशे बारा गुणुले चौदा गुणुले एकशे बारा छेद दहा. एकशे बारा गुणुले चौदा गुणुले एकशे बारा यांचा गुणाकार येईल एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे सोळा छेद दहा आहे असे. आता दहाने भाग घालवायचा म्हणजे काय करायचं? एक अंक सोडून दशांश चिन्ह लिहायचं. म्हणजे एची किंमत आपल्याला किती मिळाली? सतरा हजार पाचशे एकसष्ट दशांश चिन्ह सहा. ही ए म्हणजे रास आहे. म्हणून आपण लिहून घेऊ, समीर रावांना वर्षाअखेर सतरा हजार पाचशे एकसष्ट दशांश चिन्ह साठ रुपयांची परतफेड करावी लागेल. यानंतर तिसरा प्रश्न आहे, शलाकाने व्यवसाय सुरू करण्यासाठी दसादशे साडेदहा दराने आठ हजार रुपये कर्ज घेतले, तर दोन वर्षानंतर कर्ज परतफेड करताना चक्रवाढ व्याज आकारणीने तिला किती व्याज भरावे लागेल? आपल्याला उदाहरणात शलाकाला किती व्याज भरावे लागेल ते विचारले. मग आपण अगोदर रास काढू आणि त्यातून मुद्दल वजा करू, म्हणजे आपल्याला चक्रवाढ व्याज मिळेल. आपण अगोदर उदाहरणात दिलेल्या बाबी लिहून घेऊ. मुद्दल आहे आठ हजार रुपये, दर आहे साडेदहा. आता साडेदहाचा आपण दशांश पूर्णांकात रूपांतर करून घेऊ, म्हणजे दर आहे साडे दहा पॉईंट पाच, मुदत आहे दोन वर्ष. आता आपण रासचं सूत्र लिहू. रास बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. यामध्ये पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे मुदत. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. ए बरोबर आठ हजार कंसात एक अधिक दहा पॉईंट पाच छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आता एकचा छेद काहीच नाही, मग काहीच नाही म्हणजे छेद एक असतो आणि आपल्याला एकचा छेद शंभर करायचा आहे, कारण एकचा छेद शंभर केला तरच ही बेरीज होईल. मग आपण छेदाला शंभरने गुणू. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. ए बरोबर आठ हजार कंसात शंभर अधिक दहा दशांश चिन्ह पाच छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. म्हणून ए बरोबर आठ हजार कंसात एकशे दहा पॉईंट पाच म्हणजे शंभर अधिक दहा पॉईंट पाच बरोबर एकशे दहा पॉईंट पाच छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. म्हणून ए बरोबर आठ हजार गुणुले आता एकशे दहा पॉईंट पाच छेद शंभरचा दुसरा घातांक आहे, म्हणजे एकशे दहा पॉईंट पाच छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. म्हणून ए बरोबर आठ हजार गुणुले एकशे दहा पॉईंट पाच छेद शंभर गुणुले एकशे दहा पॉईंट पाच छेद शंभर. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. शून्याला शून्य घालवून टाकले. आता अंशस्थानी काय राहिलं? आठ गुणुले एकशे दहा पॉईंट पाच गुणुले एकशे दहा पॉईंट पाच छेद छेदस्थानी दहा.
आता आठ गुणुले एकशे दहा पॉईंट पाच गुणुले एकशे दहा पॉईंट पाच यांचा जर गुणाकार केला तर तो येतो सत्त्याण्णव हजार सहाशे ब्याऐंशी आणि छेदस्थानचे दहा आहे असे लिहायचे. आता दहाने सत्त्याण्णव हजार सहाशे ब्याऐंशीला भागायचं म्हणजे एक अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. मग आपला भागाकार आला नऊ हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन. ए म्हणजे रास असते, मग आपल्याला रास मिळाली नऊ हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन. आता आपण चक्रवाढ व्याज काढू. चक्रवाढ व्याज काढण्यासाठी चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. ए म्हणजे रास आहे, आपल्याला रास मिळाली नऊ हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन वजा पी म्हणजे मुद्दल आहे आठ हजार. आता आपण नऊ हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन मधून आठ हजार वजा करू. मग नऊ हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन मधून आठ हजार वजा केले तर उत्तर येईल एक हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन. आपल्याला हे चक्रवाढ व्याज मिळालं. म्हणून आपण लिहून घेऊ, शलाकाला एक हजार सातशे अडुसष्ट दशांश चिन्ह दोन रुपये व्याज भरावे लागेल. आपला सरावसंच चौदा पॉईंट दोन सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.